मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार हा पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तेव्हा तावडे विचारतात, काय हो, तुम्ही एकटेच का आलात? मग आता मल्हार म्हणतो, नाही, बाकीचे घरी थांबलेत. त्यावेळी आता तावडे विचारतात, तुम्हाला वैदेहीच्या सर्व असणाऱ्या वस्तू नक्की ओळखतील ना? तेव्हा मल्हार म्हणतो, हो, नक्कीच ओळखतील, काळजी करू नका त्याची. त्यावेळी आता लगेच हवालदार त्या सर्व वस्तू घेऊन येतो. तावडे आता त्या वस्तू हातात घेत म्हणतो की मी मुद्दामच नाही उघडलं, म्हटलं अगोदर तुमची खात्री करून घ्यावी, तुम्ही जर वस्तू ओळखल्या तर मग काही प्रॉब्लेमच नाही, वैदेहीचा शोध ऑलरेडी थांबलेला आहे. मग आता मल्हार एक एक करून सर्व वस्तू पाहू लागतो. पहिल्यांदा अंगठी असते, नंतर चप्पल असते, त्यानंतर ओढणीसुद्धा असते. त्यावेळी आता त्यातील एकही वस्तू वैदेहीची नसल्यामुळे मल्हार आता त्याच्याकडे पाहतच राहतो. तो आता खात्रीने सांगतो की यातली एकही वस्तू माझ्या वैदेहीची नाही आहे. त्यावेळी तावडे विचारतात, तुम्ही खात्रीने सांगताय ना? तेव्हा मल्हार म्हणतो, हो, मी 100% खात्रीने सांगतोय की यातली एकही वस्तू माझ्या वैदेहीची नाही आहे. त्यानंतर इन्स्पेक्टर तावडे म्हणू लागतात, अजून एक शक्यता मी तुम्हाला सांगतोय. मला तर असं वाटतंय की वैदेही गट्टेवार या दरीतून खाली कोसळत असताना त्या झाडाला कुठेतरी अडकले असतील किंवा त्या जिवंतही असतील, त्यांना कोणीतरी एखादं श्वान वगैरे तिथून घेऊन गेलं असेल किंवा एखादा माणूस वगैरे घेऊन गेला असेल, याची काहीच शक्यता आता वर्तवता येत नाही आहे. मला तर ही केसच अवघड वाटती. त्यानंतर आता मल्हार म्हणतो, तुम्ही काहीही म्हणा तावडे साहेब, पण माझ्या वैदेहीला मी शोधून काढेनच, असं आता 100% खात्रीने तो आता सांगतो आणि तेथून बाहेर पडतो. मोनिका आता मुद्दामच नाटकी करत काठी टेकवत आता बाहेर येते. ड्रायव्हर गाडी घेऊन तेथे उभाच असतो. तर स्वराही तुळशीच्या पाठीमागे असते. ती मोनिकाचा आता पाठलाग करणार असते. ड्रायव्हर आता मोनिकाला म्हणतो, मॅडम या गाडीत बसा. मग आता ठीक आहे असं मोनिका म्हणते. हळूहळू मुद्दामच न दिसल्यासारखं नाटक करत आता ती गाडीत बसते खरं, पण आता ती गाडीत बसल्यानंतर स्वरा पटकन गाडीच्या डिकीचं दार उघडते आणि लगेच त्यामध्ये बसते. ही गोष्ट मोनिका आणि ड्रायव्हरला सुद्धा कळत नाही. त्यानंतर ड्रायव्हर आता गाडीत बसून ती गाडी पुढे पुढे घेऊन जातो. इकडे सिग्नल लागल्यानंतर मल्हार देखील आता तेथूनच येत असतो. त्याचं लक्ष शेजारच्या गाडीकडे जातं, तर त्यामध्ये आता मोनिका बसलेली असते. ती गाडी आता लीनाची असते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, मिसेस राजाध्यक्षांची ही गाडी आहे आणि त्यांच्या गाडीत बसून मोनिका नक्की कुठे चालली आणि एकटीच, काही कळत नाही असं म्हणून तो मोनिकाला आवाज देत असतो. परंतु मोनिका आता ऐकतच नाही. ती फोनमध्ये कुणाबरोबर तरी बोलत चाललेली असते. आता त्याचवेळी मल्हार म्हणतो, मोनिका अगं थांब. पण ती गाडी आता मोनिकाची भरधाव वेगाने पुढे जाते. मल्हार लगेच आपली गाडी वळवतो आणि मोनिकाच्या दिशेने तिचा पाठलाग करत असतो. तर स्वरा मात्र आता त्या गाडीच्या डिक्कीतच लपून बसलेली असते. ती अजिबात काही हालचाल करत नाही आणि काही बोलतसुद्धा नाही.
कारण मोनिकाला जर समजलं तर पूर्णपणे वाट लागेल, ही गोष्ट तिला माहीत असते. आता ज्या ठिकाणी वैदेहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं नेमकी त्याच ठिकाणी आता मोनिका येऊन थांबते. गाडीतून खाली उतरते खरी, पण ड्रायव्हरला म्हणते, हे पहा तुम्ही जरा चहा पाणी करून या, तोपर्यंत माझं काम करून मी येते. तेव्हा ठीक आहे असं ड्रायव्हर म्हणतो आणि मग तेथून जातो. तो गेल्यानंतर आता स्वरा लगेच दार उघडते आणि बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ती इकडे तिकडे पाहते आणि म्हणते, तीच जागा आहे जिथे मनुका काकू काल आल्या होत्या. त्यानंतर स्वरा आता लपत छपतच त्या ठिकाणी येते. तिथे जो गुंड असतो तेव्हा तो आता मोनिकाला विचारतो, मॅम काय झालं? ती आता विचारते, सगळं काही अगदी ओके आहे ना? त्यावेळी तो म्हणतो, हो अगदी ओके आहे आणि सगळं काही सेटसुद्धा झाले. तेव्हा ठीक आहे असं मोनिका म्हणते. तर आता तो फोनमध्ये बोलण्यात बिझी असतो, त्यामुळे आता स्वराला बरोबर तेथून मोनिकाचा पाठलाग करता येतो. त्यानंतर तो आता पुढे जातो, तर स्वरा आता लगेच त्याच्या पाठीमागून दुसरीकडे जाते. इकडे मोनिका आता वैदेहीकडे येते. वैदेही तेथेच आता झोपलेली असते. त्यावेळी खल्लास असं म्हणून मोनिका तिच्यावर गन रोखते. त्यावेळी आता वैदेही खूपच घाबरते. तर शेवटचं माझं दर्शन करून घे तू वैदेही, असं रागातच आता मोनिका म्हणते. आता रागातच मोनिका आता बंदुकीतील गोळ्या चालवत असते. तेव्हा वैदेही खूपच घाबरते आणि आपली मान दुसरीकडे करते. तर मोनिका आता खूप हसते आणि म्हणते, हे बघ, लगेच मारण्यामध्ये तुला अजिबात मला इंटरेस्ट नाही आहे. तुझ्या इमोशन्सशी खेळून मला तुला मारून टाकायचं आहे. तेवढ्यातच स्वरा आता लगेच दार उघडून समोर पाहते तर तिला समोर वैदेही दिसते. त्यामुळे ती खूपच खुश होते आणि म्हणते, माझी आई अजूनही जिवंत आहे असं म्हणून तिला आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा वैदेही देखील स्वराकडे पाहते. मग नंतर आता मोनिकाला समजतच नाही की तेथे स्वरा आली आहे. त्यानंतर मोनिका म्हणते, सनीची लेटर्स दाखवून तू असंच मला घाबरवत होती, धमकावत होतीस, बरोबर ना? अगं यावेळी ही गन तर रिकामी होती वैदेही, परंतु नेक्स्ट टाइम असं नसणार आहे, कारण मी तुला आता फायनली मल्हारने ॲक्सेप्ट केलंय की तू मेलीयस म्हणून, कारण मी घरातील सर्वांना असं भासवलंय आणि मल्हारने तुझा फोटोसुद्धा तिथे भिंतीवर लावलाय. आता हे ऐकताच वैदेहीला धक्का बसतो. तर स्वराला मोनिकाचा खूप राग येतो. मोनिका वैदेहीला खूप मेंटली टॉर्चर करते आणि मग तेथून जाणार असते. त्याचवेळी आता स्वरा समोर उभी असते, पण मोनिकाने अजूनही तिला पाहिलेलं नसतं. स्वरा आता मनातल्या मनात विचार करते, काहीही झालं तरी माझ्या आईला मी इथून सोडवून राहणारच. म्हणून ती मोनिका आता चाललेली असते म्हणून ती लपून बसते. आता मोनिका ही आपला पुन्हा चष्मा लावते आणि तेथून निघून जाते. त्याचवेळी आता त्यानंतर स्वरा मोनिका गेल्यानंतर लगेच वैदेहीकडे येत तिला घट्ट मिठी मारते. वैदेहीला आणि स्वराला एकमेकींना भेटून खूपच आनंद झालेला असतो.
तर इकडे मल्हार हा आता मोनिकाने जी गाडी तेथे आणलेली असते त्याच जागी आलेला असतो आणि गाडीतून खाली उतरून मोनिकाच्या गाडीजवळ येतो. तो आता गाडीमध्ये पाहतो तर तिथे कुणीही नसतं. मनातल्या मनात विचार करतो, जर मिसेस राजाध्यक्षांची गाडी इथे आहे तर मोनिका कुठे गेली असेल. इकडे आता स्वराला खूपच आनंद झालेला असतो, कारण वैदेही तिला भेटलेली असते. तेव्हा ती आता तिच्या आईचा गोड पापा घेते आणि विचारते, तू इथे होतीस? मग आता वैदेही म्हणते, हो मी इथेच आहे, मोनिकाने मला इथे किडनॅप करून ठेवलं आहे. स्वरा म्हणते, आई तुला माहिती आहे का, घरातील सर्वजण तुला खूप मिस करतात आणि माझे मल्हार गुरुजी तर खूप जास्त मिस करतात. अगं तू त्यांचं फुलपाखरू आहे ना, आणि ते खात्रीने सांगतात हा की माझं फुलपाखरू जिवंत आहे म्हणून आणि त्याला मी सापडूनच राहणार. मग आता वैदेही म्हणते, हो कारण मल्हार माझ्यापर्यंत पोहोचणार ही गोष्ट मला माहीत आहे, माझं प्रेम मला सांगते, माझं मन मला सांगते. त्याचवेळी आता स्वरा म्हणते, चल मग आई. तेवढ्यातच आता चपलेचा तेथे आवाज येतो. वैदेही म्हणते, तुला इथून जावं लागेल बाळा. स्वरा म्हणते, नाही आई, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आता, असं म्हणून ती वैदेहीला घट्ट पकडून ठेवते. आता मी तुला कुठेही सोडून एकटीला जाणार नाही आहे, तुला घरी घेऊन जाणारच. मग आता वैदेही म्हणते, ती लोकं तुला काही पण करतील, अगं मल्हारला सांगायचं आहे ना की मी इथे आहे, मग तू आपण दोघीही इथे अडकलो तर कसं होणार, मलाच सांग तू, माझी तुला शपथ आहे, असं म्हणून वैदेही शपथेमध्ये तिला अडकवते. त्यावेळी आता स्वराचाही नाईलाज होतो, ती सारखी वैदेहीला मिठी मारून खूप रडत असते. मग आता तेवढ्यातच मोनिका तेथे येते, त्यावेळी ती टाळ्या वाजवते. आता या दोघीही खूपच घाबरतात. तर मोनिका म्हणते की काय गं स्वरा, शेवटी तू आलीसच ना इथे, मला माहीत होतं की तुझ्या वैदेही आईला वाचवण्यासाठी तू इथे येणारच. पुढे ती म्हणते, मला तर आज खरंच डबल लॉटरी लागली आहे, एका दगडात दोन पक्षी कसे मारायचे हे आता मी पाहतेच, असं म्हणून मोनिका आता त्या दोघींनाही मारणार असते. त्यावेळी स्वरा म्हणते, तुम्ही माझं काहीही करू शकत नाही, असं म्हणून ती तेथे असणारी एक काचेची बॉटल हातात घेते आणि म्हणते, मनुका मॅडम जर पुढे आल्या ना तर मग पहाच, मी आता तुमचं हे सत्य घरातील सर्वांना सांगणारच की तुम्ही माझ्या वैदेही आईला किडनॅप करून ठेवलं होतं. त्याचबरोबर अजून एक सत्य सांगणार, ते म्हणजे तुम्ही आंधळ्या नाही आहात, तुम्ही हे फक्त नाटक करत आहात माझ्या आईला मारण्यासाठी आणि त्या घरात घुसण्यासाठी. म्हणजे घरातील सर्वांना समजेल की तुमची लायकी काय आहे आणि पिहूलाही समजेल की तिची आई किती खोटारडी आहे. आता मोनिका डोळ्यावर असणारा चष्मा पटकन खाली टाकून देते आणि रागातच स्वराकडे पाहू लागते. इकडे वैदेही मात्र घाबरलेली असते. त्यावेळी रागातच आता स्वरा म्हणते की मला हे सुद्धा माहीत झालंय की ॲक्सिडेंटनंतर तुम्हीच माझ्या आईला इथे डांबून ठेवले. त्यावेळी आता मोनिका म्हणते, अच्छा स्वरा, असं म्हणून ती खिदी खिदी हसते. काय गं स्वरा, तू घरातील सर्वांना त्याचबरोबर माझ्या पिहूला पण सांगणार आहेस का की तिची मम्मा किती खोटारडी आणि चिटर आहे ते? आता मोनिका ही स्वरावर धावून जात असते. स्वरा रागातच म्हणते की हे पहा मोनिका काकू, जर तुम्ही माझ्या आईजवळ जरी जाण्याचा प्रयत्न केला ना तर खबरदार, मी कोण आहे ते विसरून जाईल आणि तुमचं काय करेल ना हे पण तुम्हाला सांगता येणार नाही, असं म्हणून ती काचेची बॉटल पुन्हा तिला दाखवते आणि म्हणते याच पुढे मग मी बघते तुमच्याकडे. आता स्वरा एवढी डेअरिंग करते म्हटल्यावर वैदेहीला आनंद होतो, पण ती घाबरलेली पण असते, कारण मोनिका कधी काय करेल याचा अंदाज तिला असतो. ती आता जरा घाबरते. त्यानंतर आता स्वराचं रौद्ररूप पाहून मोनिका देखील घाबरते, कारण तिच्या हातात काचेची बॉटल असते. त्याचवेळी मोनिका आता स्वराचा डोळा चुकवून लगेच ती बॉटल स्वतःच्या हातात घेते आणि स्वराचं तोंड दाबून लगेच तिला बाहेर घेऊन जाणार असते आणि गार्डला जोराजोरात आवाज देत असते. तेव्हा स्वरा ही चलाखीनेच मोनिकाच्या हाताचा जोरात चावा घेते आणि तिला बाजूला ढकलून देते. त्याचवेळी आता काही वेळाने तेथे ती माणसं येतात. स्वरा ही वैदेहीला सोडून तशीच बाहेर पासून तिला तिचं संरक्षण करायचं असतं. काही वेळानंतर आता मल्हार हा इकडे बाहेर असतो. इकडे तिकडे आता तो मोनिका कुठे दिसतीये का याचा शोध घेत असतो, परंतु मोनिका आता त्याला कुठेही दिसत नाही. तर ज्या गोडाऊनच्या ठिकाणी आता वैदेहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं त्याच ठिकाणी आता बरोबर मल्हार त्या गल्लीमध्ये येतो आणि तेथे आल्यानंतर इकडे तिकडे तो पाहू लागतो. इकडे स्वरा ही एका ड्रमच्या पाठीमागे लपलेली असते. तेथे सगळीकडे अंधार असतो. ते गार्ड आता तेथे येतात आणि मोनिकाला विचारतात, काय झालं मॅडम? मग आता मोनिका म्हणते, अहो तुम्हाला काही कळत नाही का? पहा ती एक मुलगी होती, ती इथून पळून गेली. तेव्हा ते गार्ड तिकडे जातात आणि स्वराला शोधू लागतात. तेव्हा इकडे आता स्वरा ही लपलेली असताना मोनिका तेथे येते, तिचं तोंडच दाबते. तेव्हा आता मोनिकापासून सुटका करण्यासाठी स्वरा अतोनात प्रयत्न करते आणि लगेच मोनिकाचा हात बाजूला काढून मला वाचवा असं म्हणते. तेव्हा तोच आवाज आता मल्हारच्या कानी पडतो. तेव्हा त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो आता त्या दिशेने पाहू लागतो. तर इकडे स्वरा ही आता मोनिका किडनॅप करून ठेवणार असते. इकडे आता मल्हार धावतच स्वराला वाचवण्यासाठी पुढे येतो. त्याला समजलेलं असतं की इथे लहान मुलीचा आवाज येतोय. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण आता हॉलमध्ये असतात. तर स्वरा तू कुठे आहेस असं पिहू आता जोराजोरात ओरडत असते. तेव्हा तू लपाछपी खेळते की काय असं आता मल्हार म्हणतो, कारण तो मोनिकाला आता तिच्या हाताला पकडून घरी घेऊन आलेला असतो. मोनिकाने अख्खा गेम पालटवलेला असतो. त्यावेळी स्वरा नक्कीच कुठे आहे असं मल्हार विचारतो. त्यावेळी पिहू म्हणते खरंच नाही आहे स्वरा घरामध्ये. त्यानंतर आता मल्हार विजय स्वराला शोधण्यासाठी निघतात. तर तेथे एका लहानशा मुलीचा मृत्यू झालेला असतो. मल्हार आता ती डेड बॉडी पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो पूर्णपणे कोलमडून जातो. विजय त्याला सावरतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.